मतदारांनी संभ्रमात राहू नये, निवडणूक होईल अशी अपेक्षा माजी आमदार धीरज देशमुख. माजी आमदार धीरज देशमुखांनी निवडणूक आयोगावर ओढले ताशेरे. रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत अनोखं वळण आल्याने रेणापूर नगरपंचायत उमेदवार व प्रभाग क्रमांक 1 मधील निवडणुकीवर स्थगिती आल्यानंतर रेणापूर शहरातील मतदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाची आठवण करून देत लवकरात लवकर स्थगिती हटवली जाईल अशी अपेक्षा व्यक्त करत निवडणूक होईल असं सांगत मतदारांनी सज्ज राहावे असं आवाहन माजी आमदार धीरज देशमुख यांनी केलंय. भाजपने त्यांच्या काळात फक्त भ्रष्टाचार केला असून त्यांच्या उमेदवारांनी सरकारी जागेवर कब्जा केल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय. यासोबतच कचऱ्यामध्ये देखील मोठा भ्रष्टाचार भाजपने केला, त्यामुळे रेणापूरकरांना कचऱ्याचा व दुर्गंधीचा सामना करावा लागला. मात्र सत्ताधाऱ्यांनी कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावला नाही. कचऱ्यावर एका जीवाने मोठं काम केलं आणि त्या जीवांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात झाली असल्याचे देखील आमदार धीरज देशमुख यांनी सांगितलंय. याशिवाय इतिहासात पहिल्यांदाच निवडणूक आयोगाने प्रचाराची वेळ शेवटच्या दिवशी रात्री 10 पर्यंत नियमन केली असून नियमानुसार मतदानाच्या 48 तास अगोदर प्रचार थांबायला हवा. मात्र निवडणूक आयोग नेमकं कोणावर मेहरबान झालंय, नेमकं कोणाला मदत करण्यासाठी वेळ वाढवण्यात आली असा सवाल करत निवडणूक आयोगावर देखील माजी आमदार धीरज देशमुख यांनी ताशेरे ओढले.
देश पातळीवर निवडणूक आयोगाबद्दल कमी बोलावं तेवढंच बरं आहे. सध्या एखाद्या सत्ताधारी पक्षाला काय काय बेनिफिट मिळाले पाहिजेत ह्याची सगळी व्यवस्था त्यांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. नागरिकांना जाणवत आहे की ही सगळी व्यवस्था कुणासाठी केली जाते, की 24 तास 48 तास पहिलं प्रचार थांबला पाहिजे असे सक्त निकष असताना आता 9 तासावर त्यांनी आणलेलं आहे की 10 वाजता रात्रीपर्यंत 1 तारखेला आणि 2 तारखेला सकाळी 7 वाजता मतदान केंद्र खुले होणार आहेत. तर ही सगळी व्यवस्था कुणासाठी? ह्या निवडणुकीमध्ये एखाद्या उमेदवारावर जर आक्षेप घेतला असेल तर निवडणूक स्थगित करायची गरज काय? त्या उमेदवाराचा निकाल जो काही असेल त्याला स्थगित करणं किंवा त्याच्यावर कारवाई करणं, अख्खी निवडणूकच स्थगित करणं म्हणजे वोट चोरीच्या एक पाऊल पुढे जाऊन निवडणूक चोरीपर्यंत भाजप पोचले का काय, आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोग याचा दुरुपयोग करून ते हे सगळं करत असतील असा आता लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला मिळतोय. लोकांची प्रश्न जाण असलेला काँग्रेस पक्षाचा प्रत्येक नगरसेवक आपल्या भागामध्ये फिरतोय, लोकांचा विश्वास संपादित करतोय. मोठ्या प्रमाणामध्ये ह्या वेळेस लोक ह्या हुकुमशाहीला, ह्या भ्रष्टाचाराला त्रस्त झालेले आहेत आणि त्याच्यातून त्यांना मुक्ती पाहिजे. आणि आता 2 तारखेला मतदान करून रेणापूर भ्रष्टाचार आणि हुकुमशहाच्या राजवटीतून मुक्त होईल अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.